बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुक्यातून पाहत आहोत. येवला तालुक्यातील शेकडो आदिवासी बांधवांनी उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. दिनांक सहा फेब्रुवारी मंगळवार रोजी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष युवा नेते कुणाल दराडे यांच्या उपस्थितीमध्ये येवल्यातील चुनाभट्टी परिसरामध्ये येवला तालुक्यातील पारेगाव, धामणगाव, रेंडाळे, राजापूर, कोटमगाव, उंदीरवाडी, रायते, निमगाव, अंदरसूल, चांदगाव, कवटखेडा आदी गावातील आदिवासी बांधवांनी शिवसेना उबाठा ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. तसेच चुनाभट्टी परिसरामध्ये शिवसेनेची शाखा देखील सुरू करण्यात आली असून या शाखेचे उद्घाटन अध्यक्ष कुणाल दराडे यांच्या हस्ते संपन्न झाले. कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं भगवान वीर एकलव्य यांच्या मूर्तीचे लोकार्पण देखील संपन्न झाले. यावेळी दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून दलित आदिवासी बांधवांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करणार असून मोतीबिंदूचे ऑपरेशन देखील मोफत केले जाणार असल्याची माहिती कुणाल दराडे यांनी या प्रसंगी दिली आहे. या प्रसंगी व्यासपीठावर शिवसेनेचे शहर प्रमुख संजय अण्णा कासार, पप्पू भुसे, भाऊ भागवत, पंकज सोनवणे, किशोर पवार, शरद पवार, ऋतिक पवार, सुनील पवार आदी मान्यवर उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
आज येवला शहरामध्ये एकलव्य नगर येथे भव्य असं शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. शेवे शेकडोच्या संख्येने या ठिकाणी सर्व युवकांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रवेश केला आहे. इतके दिवस त्यांना कोणी वाली नव्हतं, त्यांचा आवाज कोणी ऐकत नव्हतं, कारण आपल्याकडे सगळे सूटबूटमध्ये होते. परंतु शिवसेना पक्ष याचं ब्रीद वाक्यच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि त्या माध्यमातून आम्ही ही संकल्पना हातात घेतली आणि संजू अण्णा कासार यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन केलेलं आहे. भविष्यामध्ये ह्या भागात ज्या काय अडीअडचणी येतील त्या शिवसेनेच्या माध्यमातून या जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, एवढंच आजच्या निमित्तानं मी सांगतो. धन्यवाद.